आपण एक छान खेळ खेळणार आहोत. याच्यातून तुमची श्रवण क्षमता विकसित होणार आहे. आपण बऱ्याच वेळा ऐकतो पण ऐकल्याप्रमाणे कृतीच करत नाही. बाई शिकवत असतात वर्गात, फक्त कानावर गेलेलं असतं पण ते डोक्यात उतरलेलं नसतं. त्यामुळे ऐकून सुद्धा आपणाला प्रश्नांची उत्तरं लिहिता येत नाही किंवा देता येत नाही किंवा एक मिनिटापूर्वी काय सांगितलं हे लक्षात येत नाही. म्हणजे आपली श्रवण क्षमता विकसित झालेली नसते. आपण जर लक्षपूर्वक ऐकलं तरच आपली कृती तशी होणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक ऐकून कृती करायची. असे तीन खेळ आपण इथे घेणार आहोत वेगवेगळे. अतिशय कमी जागेमध्ये अतिशय बालवाडीच्या मुलांपासून मोठ्या मुला स्त्री पुरुषांपर्यंत हा खेळ खेळता येतो. आता पहिला खेळ खेळणार आहोत आपण की त्या खेळाचं नाव आहे head shoulder knees and toes. आता श्रेया काय करणार आहे, ऑर्डर देणार आहे head shoulder knees and toes, head shoulder knees and toes. आणि पटकन ती नीज म्हटली की नीजवर ज्याचा हात जाणार नाही तो आउट होणार आहे. शेवटी कोण राहते ते आपण पाहूया. चला श्रेया सुरू कर. One two three start.
Head, shoulder, knees, toes, toes. Shreya out.
हा श्रेया चला. हा
Head, shoulder, toes. Ishwari आणि Harshada.
हा
Head, shoulder, shoulder,
हा
head, shoulder, toes.
हा ज्याला उशीर लागेल तो आउट होईल.
Swarajya.
याच्यामध्ये समृद्धी काय झालेली आहे, विजेती झालेली आहे. आता असाच खेळ इथं परत उभे राहा. तळ्यात मळ्यात, तळ असणारे पुढं, मळा असणारे पाठीमागं, त्या रेषेच्या पुढं. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. जर तळ म्हटलं मळ्यात उडी मारली की चुकला. म्हणजे आपलं शब्दाकडे लक्ष असलं पाहिजे. चला स्टार्ट.
तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, स्वराज्य.
हा स्वराज. हा
तळ्यात, आउट श्रेया.
चुकला, दोन्ही चुकले. हा हा
तळ्यात, मळ्यात, मळ्यात,
हा, याच्यामध्ये ईश्वरी जिंकलेली आहे.
Kishori.
आता असाच तिसरा एक खेळ आहे. इडली म्हटलं की असं करायचं, डोसा म्हटलं की असं करायचं, इडली म्हटलं की असं करायचं, डोसा म्हटलं की असं करायचं. आणि मग चुकणार, जो शब्द ऐकून नीट कृती करणार नाही तो बाद होणार. चला, one two three start.
Dosa, idli, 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 dosa, dosa, idli, dosa,
हा, किती ती बाद झाली. हा
dosa, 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 idli, dosa,
हा हा
idli,
हा
dosa, dosa, idli, dosa, dosa,
हा
idli, idli, dosa, dosa, idli, idli.
हा, याच्यामध्ये श्रेया जिंकलेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही मस्तपैकी घरातले सगळे घरातले सगळे मेंबर, आई वडील आजी आजोबा मुलं सगळ्यांनी मिळून हा जर खेळ खेळला तर उन्हाळ्यातला आनंद तुमचा द्विगुणित होणार आहे आणि आपली लक्षपूर्वक ऐकून कृती करण्याची सवय सुद्धा वाढणार आहे. मोबाईलवर बसण्यापेक्षा हा खेळ नक्की खेळा, इतरांनाही तो शिकवा आणि सुट्टीचा आनंद घ्या. धन्यवाद.